गाडीत बसायचं. हम्म, या पुढं. आपलं नाव?
शिल्पा.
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 ओके, शिल्पा वहिनी. बर, काय करता?
काम.
काम देता का मला थोडेसे दाम? Thank you. उखाणा घ्या.
अलीकडून नदी, पलीकडून नदी,
अलीकोण नदी, तेलीकोण नदी. हा.
नदीत पडला चैन, येशूचं नाव घेते सत्याची बहीण.
चैन. वा, जोरदार टाळी झाली. एक, तीन, तीन. वा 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 वा, जोरदार टाळी झाली पाहिजे सर्व बहिणीसाठी. हात खाली, हात खाली. बघूया किती बहिणी जिंकतात. आमच्या सहा बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत. रेडी? कसं खेळायचं माहित आहे? Thank you. Ready? अय, तिरका नाही उभं राहायचं, सरळच उभं राहायचं. हा, बरोबर, सरळ उभं राहायचं, तिरकं वाकडं उभं राहायचं नाही. ओके, म्युझिक दादा, स्टार्ट. हा, पटपट जायचं. शाबास. द्या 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 लवकर वहिनी. स्टॉप. किसका लग गया नंबर? हा, आता कळलं कसं खेळायचंय? पहिला डाव. मी स्टार्ट म्हणलं की तो हात जवळ घ्यायचा आणि दोन्ही हाताचा वापर करून खेळायचा. समजलं? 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 हा, thank you. Ready, start. सुरू करा. पटपट पटपट चिमटे लावायचे पटपट. लागले का नाही माऊली? हा, लावा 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 लावा, पटा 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 पटा. झाला झाला माऊलीचा. Thank you, thank you, thank you, thank you.